Hello friends, welcome back to my channel. आज मी तुम्हाला vangyachi bhaji कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला मग बघूयात रेसिपी. वांगे चिरून घेऊयात. तर इथे मी देठ असेच राहू देणार आहे. वांग्यांचे असे आपल्याला बारीक काप करून घ्यायचे आहेत. तर इथे मी पाच ते सहा मीडियम साईजचे वांगी चिरून घेतले आहे. वांग्यांमध्ये पाणी घालून ठेवूयात, म्हणजे हे काप काळे पडणार नाहीत. आता हे वांग्याचे काप बाजूला ठेवून भाजीसाठी लागणारा मसाला बनवून घेऊयात. कढईमध्ये तीन मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाले की यामध्ये मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की जिरे घालायचं आहे. चिमूटभर हिंग, दहा बारा कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेला कांदा हे थोड्या वेळ तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. इथे कांदा थोडं परतून झालेला आहे. आता यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया. आलं लसूण पेस्ट दोन मिनिटे छान परतून घ्यायचं आहे. तर इथे हे कांदा आणि आलं लसूण पेस्ट छान परतून झालेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो घालूया. आपल्याला इथे हे टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर यावरती झाकण ठेवून आपण थोड्या वेळ हे टोमॅटो शिजू देऊया. इथे हे दोन मिनिटे वाफवून झालेले आहे. तर टोमॅटो छान मऊसूत शिजलेले आहेत. आता यामध्ये आपण बाकीचे उरलेले मसाले घालूया. एक चमचा धने पावडर घालूया, जिरे पावडर, गरम मसाला, आवडीनुसार लाल तिखट, अर्धा चमचा हळद. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि तेलामध्ये हे थोड्या वेळ परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालूया. आता यामध्ये वांग्याचे काप घालूयात आणि थोड्या वेळासाठी आपण हे वांगे मसाल्यांसोबत परतून घ्यायचं आहे.
वांगे मसाल्यांमध्ये छान परतून झालेला आहे. आता यामध्ये सुक्या खोबऱ्याचं किस घालूया. हे छान मिक्स करून घेऊयात. तुम्हाला वाटलं तर सुक्या खोबऱ्याऐवजी भाजलेल्या तिळाचं कूटही घालू शकता. आता यामध्ये दोन ग्लास पाणी घालूया. इथे हे भाजी उकळू लागलेली आहे. तर आता यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट घालूया. शेंगदाण्यांचं कूट भाजीमध्ये मिक्स करून घेऊयात आणि सात ते आठ मिनिटांसाठी आपल्याला हे भाजी शिजवून घ्यायचं आहे. इथे हे vangyachi bhaji चांगली शिजली आहे. आता यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर अशा प्रकारे हे vangyachi bhaji तयार आहे. अशा प्रकारे केलेली vangyachi bhaji चपातीसोबत किंवा भातासोबत ही सर्व करू शकता, पण स्पेशली पुरीसोबत ही भाजी खूप मस्त लागते. तुम्हीही नक्की करून पहा. तुम्हाला
आज आपण भरली vangyachi bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग बघूयात. इथे मी पाच वांगी घेतली आहेत. आता हे आपण चिरून घेऊयात. वांगे मी आधी स्वच्छ धुवून घेतले होते. यामध्ये किडे असतात, त्यामुळे व्यवस्थित बघून आपण हे कट करून घेऊयात. वांग्याचे काटे अशा प्रकारे आपण काढून घेऊयात आणि वांग्याचे जे देठ आहे ते कट करायचं नाही. तर इथे हे वांगे कट करून झालेले आहेत. आता एका वाटीमध्ये थोडंसं मीठ आणि हळद घालून हे मिक्स करून घेऊयात. आता हे मीठ आणि हळद चिरलेल्या वांग्यांमध्ये थोडं थोडं टाकून घेऊयात.
तर वांग्यांमध्ये मीठ आणि हळद भरून झालेलं आहे. आता भाजीसाठी लागणारा मसाला तो बनवून घेऊया. तर इथे मिक्सरच्या वाटीमध्ये तीन चमचे भाजलेले शेंगदाणे घेऊयात, थोडंसं कोथिंबीर, जिरे किंवा जिऱ्याचं पावडर, पाच सहा लसूण आणि आलं, एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. आता हे बारीक करून घेऊयात. तर इथे हे मसाला छान बारीक झालेला आहे. आता हे मसाला आपण चिरलेल्या वांग्यांमध्ये भरून घेऊयात. इथे हे वांग्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. आता आपण भाजी करून घेऊयात. इथे कढईमध्ये दोन चमचे तेल घेतले आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा कुटलेलं लसूण घालूया. लसूण थोडंसं लालसर होईपर्यंत आपण हे परतून घेऊया. तर इथे हे लसूणचं थोडंसं कलर चेंज झालेलं आहे. आता यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालूयात. अर्धा चमचा धने पावडर टाकून आपण हे थोड्या वेळ परतून घेऊयात. आता यामध्ये वांग्यांमध्ये भरून जो मसाला उरला होता ते यामध्ये घालूयात आणि थोड्या वेळ परतून घेऊयात. इथे हे मसाला परतून झालेला आहे. आता यामध्ये भरलेले वांगे टाकूयात आणि मसाल्यांमध्ये छान परतून घेऊयात.
तर इथे हे वांगे मसाल्यामध्ये छान परतून झालेले आहेत. आता यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकूयात. आता ही भाजी दहा मिनिटांसाठी लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. बारीक कट केलेला टोमॅटो, तर टोमॅटो वांग्यांसोबतच मसाल्यांमध्ये परतून घ्यायचं होतं, पण ते टाकायचं मी विसरले, त्यामुळे आता मी वरून टाकले आहे. तर इथे ही भाजी दहा मिनिटे शिजवून झालेली आहे. वांगे शिजली आहेत. त्यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर घालूयात. तर अशा प्रकारे भरली vangyachi bhaji तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.